नमस्कार, मी गणेश Khamkar. आज मी तुम्हाला आमचा खूप सुंदर अशा Bungalow वरती घेऊन येणार आहे. हा Bungalow आमचा माझं गाव Kosumb या गावामध्ये असलेला आपला हा Bungalow आहे. Kosumb मेन बसस्टॉपपासून दोन किलोमीटर अंतर प्रॉपर गावामध्ये असलेली ही property आहे. गावाचं फिलिंग देणारी आपली ही property आहे. टोटल पाच गुंठ्या Plot मध्ये साडेआठशे स्क्वेअर फीटचं आपलं हे घर आहे. सुंदर घर आहे, अमेझिंग व्ह्यू असलेलं घर आहे. या घरामध्ये दोन बेडरूम, हॉल आणि किचन आहे आणि बस दोन टॉयलेट बाथरूम आपण दिलेलं आहे. एक बेडरूमला अटॅच टॉयलेट बाथरूम आणि एक किचनमध्ये आपण कॉमन टॉयलेट बाथरूम यांना किचनच्या साईडला दिलेला आहे. सुंदर आहे. याच्यावरती Open Terrace आहे. वरती खूप अमेझिंग व्ह्यू टेरेसवरनं दिसतो. संपूर्ण Kosumb गाव दिसतं. समोर पूर्वेच्या दिशेने खूप सुंदर असं प्लांटेशन्स केलेलं सगळं दिसतं. खूप अमेझिंग व्ह्यू आहे. धुक्याच्या टायमिंगला फुल असं अमेझिंग धुकं असं पावसामध्ये अमेझिंग पावसाचा व्ह्यू आपण या Plot मधनं घेऊ शकतो. आपल्या या घरातनं टेरेसवरनं पण घेऊ शकतो आणि खालती वरांड्यामध्ये बसून पण एक अमेझिंग व्ह्यू आपण समोर घेऊ शकतो. अशी ही property आहे. या property मध्ये प्लांटेशन्समध्ये आहे, आंबा लावलेला आहे, काजू आहे, फणस आहे, केळीची झाडं आहेत, नारळांची झाडं आहेत, वेगवेगळ्या फुलझाडांचं प्लांटेशन्स केलेलं आहे. हा संपूर्ण व्हिडिओ खूप सुंदर पद्धतीने आम्ही बनवलेला. हा व्हिडिओ एंडपर्यंत बघा, property व्हेरीफाय करा, property व्हिजिट करा आणि लवकरात लवकर ही property विकत घ्या. अशी अमेझिंग property आणि एवढ्या रिझनेबल रेटमध्ये property खूप रेअरली आमच्याकडे अवेलेबल असते. आणि हां, आमचा हापूस आंब्याचा बिझनेस पण पुन्हा चालू झाला आहे. डिस्क्रिप्शनमध्ये जागा, हापूस आंब्याचे सगळे डिटेल्स आमच्या व्हॉट्सअप चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, टेलिग्राम चॅनलला यांना फॉलो करायला चालू करा, व्हॉट्सअप चॅनलला फॉलो करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. यांना हापूस आंब्यामध्ये आपण नवीन नवीन ऑफर्स देतो. तुम्ही आमच्याबरोबर हापूस आंब्यामध्ये ट्रेडिंग करू शकताय. तर नक्की आमचं डिस्क्रिप्शनला जाऊन हापूस आंब्याचं पण चॅनल लिंक करून घ्या आणि हा व्हिडिओ एंडपर्यंत नक्की बघा. संपूर्ण या property चे बिझनेसचे डिटेल्स घ्या, या ह्याला Bungalow चे डिटेल्स घ्या आणि property व्हेरीफाय करून विकत घ्यायला विसरू नका. खूप सुंदर अशी ही property आहे. समोर पंधरा फुटाचा गेट आहे आपला आणि हा मस्तपैकी पाच गुंठ्याचा Plot आहे. समोर पार्किंग आहे, संपूर्ण कंपाऊंड केलेलं आहे. कंपाऊंडच्या बाहेर पण लिलीचं प्लांटेशन्स आम्ही याच्यामध्ये केलेलं आहे. सुंदर पद्धतीने डेव्हलपमेंट केलेला हा कॉर्नर Plot आहे आपला. दोन साईडला रोड आहे. थर्टी फीटचे रोड्स आम्ही ठेवलेले आमच्या प्रोजेक्टमध्ये. त्या रोडला टच आपली ही property आहे आणि हा इंटरनल रोड पण आम्ही डांबरी रोड करतो आहे इथे.
मस्त अमेझिंग व्ह्यू असलेली आपली ही property आहे. समोर दोन किंवा तीन गाड्या पार्क होतील आरामात, अशी एवढी स्पेस आम्ही ठेवलेली आहे. टोटल पाच गुंठ्याचा आपला हा Plot आहे. या पाच गुंठ्याच्या Plot ला लागून हे छानपैकी असा मस्त असा सुंदर असा व्ह्यू असलेला Bungalow आहे. हा समोर अमेझिंग व्ह्यू आपल्या या property मधनं मिळतो. ग्राउंडवरनं पण मिळतो, नंतर आपल्या वरांडामधनं मिळतो, मग ओपन टेरेसवरनं जाऊन एक अमेझिंग व्ह्यू आपल्या या property मधनं मिळतो. या property मध्ये मोठे मोठे प्लांटेशन्स आहे, केळी आहे, नारळाचं प्लांटेशन्स आहे, इथे काजूचे मोठी मोठी झाडं आहेत, नारळाची मोठी झाडं आहेत, हापूस आंबा आहे, फणसाचं झाड आहे. इथे वेगवेगळ्या प्रकारचे फुलझाडं पण आम्ही भरपूर प्लांटेशन्स इथे केलेले आहेत. आपण बघताय की सुंदर असं सावली आपला यांना आहे. दुपारच्या टायमिंगला शूटिंग केलेलं आहे आणि संध्याकाळी असं मस्त यांना काजूच्या झाडांचं, नारळाच्या झाडांची सावली आपल्या property च्या आजूबाजूला आहे. आणि बॅक साईडला पण अशी मोठी स्पेस ठेवलेली आहे. इथे ओपन टेरेसला जायला पण जागा खूप सुंदर अशी जागा ठेवलेली आहे. आपण टेरेसला जिना आहे जाण्यासाठी आणि अशी मोठी काजूची झाडं आहेत, नारळाची, फणसाची झाडं आपल्या property मध्ये आहे. क्लीन, नीट अँड टायडी आपली ही property आहे. अमेझिंग व्ह्यू असलेली property आहे. कॉर्नर प्लॉट्स आपला आहे. चोवीस तास पाण्याचं कनेक्शन देतो आहे. याच्यामध्ये लिली, ट्यूबरोज, रजनीगंधा, बर्ड ऑफ पॅराडाईज असं सगळं प्लांटेशन्स ऑलरेडी इथे केलेलं आहे. इथे सुंदर व्ह्यू आहे ना, एकदम सुंदर अशी ही property आपली आहे. टोटल पाच गुंठ्याचा आपला हा Plot आहे. या Plot मध्ये हा साडेआठशे स्क्वेअर फीटचा आपला हा Bungalow आहे. समोर वरंडा आहे, सुंदर असा व्ह्यू असलेला वरंडा आणि कलरचं पण एक कॉम्बिनेशन आहे बंगलोचं, खूप सुंदर असं कलर कॉम्बिनेशन्स पण झालेलं आहे. हा आपला वरंडा आहे, समोरची एंट्री आहे, समोरचा दरवाजा आपला सागवानी दरवाजा या property ला केलेला आहे. इथे संपूर्ण स्लायडिंग विंडोज आपण दिलेला आहेत. मस्त व्ह्यू असलेली property आहे. वरंड्यातनं तुम्ही आता बघता की तुमची सुंदर अशी व्ह्यू वरंड्यातनं पण आपल्या या property ला मिळतो. त्यानंतर आतमध्ये हॉल आहे, प्रशस्त मोठा हॉल आपण या property मध्ये दिलेला आहे. इथे दोन बेडरूम, हॉल, किचन अशी आपली property आहे. स्लायडिंग विंडो ठेवलेला आहे. विंडोवरती बसून आरामात समोरचा व्ह्यू घेऊ शकतो. असं अमेझिंग डेव्हलपमेंट आम्ही इथे केलेलं आहे. इथे बघताय आपण प्रशस्त मोठा हॉल आपण इथे दिलेला आहे. फक्त हे फर्निचर जे आहे ते फर्निचर राहणार नाही, फर्निचर आपल्याला करावं लागणार आहे. फर्निचर ह्यांना फक्त इथे ह्याच्यामध्ये आपल्याला मिळणार नाही, पण बंगलोज आपल्याला मिळणार खूप रिझनेबल रेटमध्ये आपण हे Bungalow देतो आहे. समोर दोन बेडरूम, हा एक किचन आहे, हे दोन बेडरूमचे डोर्स आहेत. हा फर्स्ट बेडरूम आहे आपला. हा बेडरूम पण सुंदर पद्धतीने डेव्हलप केला आहे. अटॅच बेडरूम आहे, टॉयलेट बाथरूम अटॅच आहे या Bungalow बेडरूममध्ये. मास्टर बेडरूम आहे हा आपला.
कमोड फिटिंग आहे इथे. नंतर गरम पाणी थंड पाण्यासाठी आपण फिटिंग्स केलेलं आहे तिथे. संपूर्ण फुल टायलिंग आहे आपल्या या टॉयलेटमध्ये. हॉलमधनं पुन्हा सेकंड बेडरूम आपला हा आहे. कंटूरप्रमाणे डेव्हलप केलेली आपली ही property आहे, त्यामुळे एक स्टेप वरती जाऊन पुन्हा आपला हा सेकंड बेडरूम आहे. छान विंडो आहे, अमेझिंग व्ह्यू आजूबाजूला बघायला मिळतात. चिमणी प्रकारांचा आवाज, खूप सुंदर असं निसर्गरम्य वातावरण, कोकणाचं फिलिंग देणारी property. आणि या प्रोजेक्टचं नाव पण आमचं माझं गाव आहे. आपला किचन आहे, किचनला पण फुल टायलिंग आहे. किचनचं पण टायलिंग्स खूप अमेझिंग दिसते इथे. छोटं पॅन्ट्री किचन टाईप असं म्हणजे प्रशस्त किचन आहे. त्यामध्ये तुम्ही फ्रीज, तुमचं स्वतःचं फ्रीज आणि वॉशिंग मशीन सगळं ठेवू शकता, एवढी जागा आहे, स्पेस आहे याच्यामध्ये. वरती लॉफ्ट पण आहे किचनमध्ये, बेडरूममध्ये लॉफ्ट्स आहे तिथे. आतमध्ये हा एक toilet bathroom, common toilet bathroom आपण इथे ठेवलेला आहे हा. याच्यामध्ये पण कमोडचं फिटिंग आहे. गरम पाणी थंड पाण्यासाठी फिटिंग्स आम्ही केलेलं आहे इथे. हा Bungalow आपण टुरिझमसाठी पण देऊ शकतो. तुम्ही हा Bungalow घेऊन ह्यांना टुरिस्टसाठी पण रेंटने देऊ शकतो, की आम्ही माझं गाव प्रोजेक्ट हा टुरिझमसाठीच प्रॉपर डेव्हलपमेंट करत आहे. किचनमधनं बाहेरच्या साईडनी हा आपला जिनावरती जातो. तर तसंच सांगितल्याप्रमाणे टुरिझमसाठी पण आपण डेव्हलप करू शकतो अशी ही property आहे. टुरिझमसाठी पण रेंटनी आपण हे देऊ शकतो. तुम्हाला स्वतःला पाहिजे तर तुम्ही स्वतः राहू शकता किंवा तुम्ही ज्या टायमिंगला राहता त्या टायमिंगला तुम्ही इथे राहून पुढच्या टाय जेव्हा तुम्ही इथे नसता त्या टायमिंगला आपण हे टुरिस्टला रेंटनी देऊ शकतो. असा हा प्रोजेक्ट आहे आपला. अमेझिंग व्ह्यू तुम्ही बघताय की property मधनं खूप सुंदर असं टेरेसवरनं व्ह्यू मिळतं. समोर पूर्व आहे, पूर्वेच्या दिशेने अमेझिंग व्ह्यू आपल्याला सकाळच्या टायमिंगला मिळते इथनं. आणि पौर्णिमेला पण चंद्राचा उजेड खूप सुंदर असा उजेड आपल्या property मध्ये असतो. अशी सुंदर property, या सुंदर property नक्की व्हिजिट करा, property व्हेरीफाय करा आणि लवकरात लवकर ही property विकत घ्या. कसा वाटला तुम्हाला हा Plot आणि हा Bungalow? खूप सुंदर आहे ना, खूप सुंदर अमेझिंग व्ह्यू आहे. सुंदर पद्धतीने डेव्हलप केलेली ही property आहे. या property ची किंमत म्हणजे पाच गुंठा property Plot आणि साडेआठशे स्क्वेअर फीटचं आपलं हे घर. या property ची किंमत आम्ही टोटल सत्तावीस लाख रुपये सांगतो, ट्वेंटी सेवन लॅक्स रुपये सांगतो. स्लाइटली निगोशिएबल नक्की आहे. हां, तुम्ही या property लवकरात लवकर व्हिजिट करा, property व्हेरीफाय करून विकत घ्या. आणि तुम्ही आमचं Konkan Property Expoच्या यूट्यूब चॅनल नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब बटनला क्लिक करून सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन बेलला क्लिक करून रेग्युलर Konkan property चे अपडेट्स मिळवा. जर हा व्हिडिओ लाईक आणि तुमच्या मित्रपरिवारांना शेअर करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.